कोल्हापुरात आज छत्रपती शाहू महाराज यांचा अर्ज भरण्यात आला. यावेळी गर्दीचा उच्चांक जो आहे तो शाहू महाराजांनी मोडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तसेच kolhapur जिल्ह्यातील मोठे दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचे सगळे नेते जे आहेत ते कार्यकर्ते उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यावेळी गर्दी पाहून सतेज पाटील सुद्धा भावूक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शाहू महाराज की जय या घोषणाने संपूर्ण परिसर जो आहे तो दुमदुमून निघालेला होता. वंचित बहुजन विकास आघाडीसह शाहू महाराजांना पाठिंबा दिलेल्या वेगवेगळ्या पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.